उत्तम बायको असण्याची 16 लक्षणे. सर्वात आधी स्वतःवर प्रेम करता आलं पाहिजे. घरामधल्या अत्यंत किरकोळ गोष्टी नवऱ्याला वारंवार सांगू नका, कारण त्यामुळे कामाकडे दुर्लक्ष होऊन तुमच्या दोघांच्या ग्रोथवर परिणाम होत असतो. अडचणीच्या काळात एक सक्षम बायको म्हणून, सून म्हणून उभे राहणे. आपल्यामुळे वाद निर्माण होईल असा विचार आणि कृती टाळणे. क्षुल्लक तक्रारीपासून, हेवेदेव्यांपासून स्वतःला दूर ठेवणे. इतरांना त्यांच्या जबाबदाऱ्या शिकवण्याच्या भानगडीत न पडणे. कालपेक्षा आज स्वतःसकट इतरांच्या आनंदात भर कशी पडेल यासाठी नेहमी प्रयत्नशील राहणे. बोलण्यापेक्षा कामामधून स्वतःचे वेगळे अस्तित्व सिद्ध करणे. भावनिकतेपेक्षा वास्तवाला अधिक प्राधान्य देणे. जबाबदाऱ्या सांभाळून छंद आणि करिअरकडे लक्ष देता आलं पाहिजे. घरातल्या सर्व कामांमध्ये स्वतःला अग्रस्थानी ठेवणे आणि तेही स्वतःची इतर कामे सांभाळून. अपमानाला योग्य शैलीत उत्तर देणे. जास्तीत जास्त अपेक्षा ह्या स्वतःकडून ठेवणे आणि त्याची जबाबदारी सुद्धा घेणे. संसार म्हणजे दोन व्यक्ती नसून संपूर्ण कुटुंब म्हणून स्वीकारणे. संसार आधी आणि माहेर नंतर अशी क्रमवारी करता आली पाहिजे. घरातल्या सर्व कामांमध्ये स्वतःला अग्रस्थानी ठेवणे आणि तेही स्वतःची इतर कामे सांभाळून.